नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचं मार्केट एकदम ट्रेंडिंगमध्ये होतं आणि एक शार्प फॉल भेटला आपल्याला बघायला. जवळपास 400 पॉईंटची डाऊनफॉल आपल्याला निफ्टीमध्ये आणि 1000 पॉईंटपेक्षा जास्त डाऊनफॉल बँक निफ्टीमध्ये पाहायला भेटला आहे. आपण आज एक ट्रेड घेतलेला आहे. ॲक्च्युली आपला पहिला ट्रेड झालेला स्टॉकमध्ये. आपण शक्ती पंपचा स्टॉक पिक केलेला आणि आपण 12 क्वांटिटी घेतलेल्या, पण अनफॉर्च्युनेटली आपण त्याला त्यात प्रॉफिट बुक करू शकलो नाही. आणि ॲक्च्युली तो कसं आहे, तो शेअर सेल होत नव्हता, त्यामुळे आपण त्याच्यामध्ये प्रॉफिट बुक करू शकलो नाही. पण ठीक आहे, ओके, आपण तो शेअर उद्या विकूया. पण त्या व्यतिरिक्त आपल्याला अजून एक ट्रेड भेटला. याच्यामध्ये आपण जिओ फायनान्स या शेअरमध्ये आपण ऑप्शनमध्ये ट्रेड घेतलेला, त्याच्यामध्ये आपण 900 रुपयाचं प्रॉफिट कमावलं. I hope तुमचाही आजचा दिवस चांगला गेला असेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.